न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shirdi येथील श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीतर्फे सामाजिक बांधिलकी जपत दरवर्षीप्रमाणे यंदाही दीपावली निमित्त सभासदांना भेट देण्यात आली आहे. या उपक्रमाचा शुभारंभ डॉक्टर सुजय vikhe पाटील यांच्या हस्ते उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला आहे. याप्रसंगी shirdi संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, प्रशासकीय अधिकारी कमलाकर कोते, संस्थेचे अध्यक्ष विठ्ठलराव पवार, उपाध्यक्ष पोपट कोते, संचालक मंडळ सदस्य तसेच कर्मचारी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यकारी अभियंता यांचा सत्कार व्हाईस चेअरमॅन पोपटरावजी कोते सर आपण करणार आहात. आरणे साहेब आपण त्यांचा सत्कार करणार आहात. निबंधक साहेबांचा नामदेवजी ठोबळ साहेब या ठिकाणी आपला सत्कार या ठिकाणी कोकाटे साहेब आपण करणार आहोत. स्वागत या करूया. एक सुंदर असा उपक्रम संपूर्ण भारतातून जवळजवळ 500 इन्फ्लुएन्सर्स त्या ठिकाणी जमा झालेले होते. प्रचार प्रसारासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
काही संस्थांमधील जेवढे जेवढे कामगार आहेत, या कामगारांच्या चेहऱ्यावरचं हास्य हे तुम्हाला चांगल्या प्रकारे तुम्ही द्विगुणित केलं होतं. मध्यंतरी 16 गुंठ्यात कार्यक्रम झाला, ऑर्डर वाटल्या, पुढं कोर्टाच्या फेऱ्यात लाल फितीत बऱ्याच काही संस्थांच्या फाईल अटकल्या गेलेल्या आहेत. प्रशासनही प्रयत्न करतंय, परंतु शासन दरबारी हा विषय सोडवायला नामदार साहेब आणि तुम्ही पुढाकार घेतल्याशिवाय आमच्या कामगारांचा प्रश्न हा मार्गी लागणार नाही. तर मी तुम्हाला हे 498 कामगार राहिले, 598, 488 ना, 598 कायम झाले होते, त्यातले काही मयत झाले, काही सेवानिवृत्त झाले, आज 488च राहिले. दादा, संस्थांचा आकृतीबंध, बिंदू नामावली, गंभीर स्वरूपाचे प्रश्न प्रलंबित आहे.
कार्यक्रमादरम्यान डॉक्टर सुजय vikhe पाटील यांनी उपस्थित कर्मचाऱ्यांशी संवाद साधला, दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या आणि संस्थेच्या सामाजिक उपक्रमाचे कौतुक केले.
शेवटी शिर्डीमध्ये जबाबदारी शिर्डी कोणाला दिली पाहिजे,
यावेळी त्यांनी विविध स्थानिक आणि राजकीय विषयांवरही थेट भाष्य केले.
नगराध्यक्ष असो, सीईओ असो,
आपल्या भाषणात डॉक्टर सुजय vikhe पाटील म्हणाले की विरोधकांनी गेल्या 25 वर्षात vikhe पाटील परिवाराच्या विरोधात अनेक प्रयत्न केले, पण आमदारपद आजही नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांच्याकडेच आहे.
आमदार असो, आपण आभार आणि म्हणून तुम्ही 25 वर्ष अनेक प्रयत्न करून देखील माननीय नामदार राधाकृष्ण vikhe पाटील आमदार राहिले, कारण तो बाबांचा निर्णय होता.
हा बाबांचा निर्णय होता आणि बाबांचा निर्णय म्हणजे अंतिम निर्णय असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले.
बाबांनी सगळी परिस्थिती पाहून निर्णय घेतला की हे बाकीचे जे जे आहेत नाही, कामाचे सगळेच असतात, काही काम वाढवणारे असतात, काही काम करणारे असतात.
नगराध्यक्षपदाच्या आरक्षणावर बोलताना त्यांनी स्पष्ट सांगितले, बाबांना सगळं माहीत असतं, ते परिस्थिती पाहून निर्णय घेतात. अध्यक्ष कोण झाला हे गौण आहे, पण शिर्डीचा विकास हा नामदार राधाकृष्ण vikhe पाटील साहेबच करणार आहेत यात शंका नाही.
बाबांनी सगळीकडे पाहून परिस्थिती पाहून म्हटलं की माननीय नामदार साहेबांनाच या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करून द्यावं.
कर्मचारी विषयावर बोलताना डॉक्टर vikhe पाटील म्हणाले की 598 कर्मचाऱ्यांचा प्रश्न वर्षानुवर्षे प्रलंबित आहे.
शेवटी शिर्डीमध्ये सेवा करायची संधी कोणाला दिली पाहिजे, मग तो नगराध्यक्ष असो,
दुर्दैवाने याचिका करणारे आपल्यातीलच काही कर्मचारी आहेत. आपल्याला समजून घ्यायचं आहे की कधी कधी शत्रू बाहेर नसतो, घरातच असतो.
सीईओ असो, आमदार असो, हे फक्त बाबाच ठरवतात.
पण मी या कर्मचाऱ्यांसोबत आहे आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करणार आहे, असा विश्वास यावेळी त्यांनी बोलताना व्यक्त केला आहे.
आणि म्हणून तुम्ही 25 वर्ष अनेक प्रयत्न करून देखील माननीय नामदार राधाकृष्ण vikhe पाटील साहेबच आमदार राहिले, कारण की तो बाबांचा निर्णय होता. बाबांनी सगळी परिस्थिती पाहून निर्णय घेतला की हे बाकीचे जे जे आहेत नाही, कामाचे सगळेच असतात, काही काम वाढवणारे असतात, काही काम करणारे असतात. बाबांनी सगळीकडे पाहून परिस्थिती पाहून म्हटलं की माननीय नामदार साहेबांनाच या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करून द्यावं. नगराध्यक्ष पदाचं पण बाबांनी वरतून परिस्थिती पाहिली असेल, खाली काय चाललंय, मधून होणाऱ्या चर्चेमधून जो काही चमत्कार केला असेल तो बाबांचा निर्णय, आणि बाबांचा निर्णय हा सर्वोपरी आहे. आणि बाबांना हे कळालं असेल की खाली चालणाऱ्या गोष्टी ह्या शिर्डीसाठी योग्य नाहीत, आणि म्हणून बाबांनी दिलेला कौल हा सर्वोपरी सगळ्यांनी मान्य करावा आणि तो केला पाहिजे. पण एक गोष्ट विश्वासाने सांगतो की अध्यक्ष कोणी जरी झाला तरी शिर्डीचा विकास हा फक्त नामदार साहेबच करणार, या बाबतीत कुठलीही शंका नाही. हे पद येतात जातात. मधल्या कालावधीमध्ये तुम्ही देखील आमचा अध्यक्ष पळून तुमचा अध्यक्ष केला होता, तरी सुद्धा निधी मलाच द्यावा लागला. त्यामुळे खुर्चीवर कोणी जरी बसलं तरी अनुदान हे आम्हीच देतो. त्यामुळे या स्पर्धा जेवढ्या कमी होतील आणि या स्पर्धा विकासात्मक दृष्टिकोनातून नाहीये. मला वाटत नाही की ह्या स्पर्धा ज्या निवडणुकीमध्ये केल्या जातात, पदासाठी केल्या जातात, यामध्ये किती लोक खरंच शिर्डीचा विकास करू इच्छितात, याच्यामध्ये खरंच किती लोकांना शिर्डीचे प्रश्न माहिती आहे. या स्पर्धा बऱ्यापैकी बऱ्याच वेळेस स्वविकासासाठी असतात की मी त्या खुर्चीवर बसल्यानंतर स्वउत्पन्न कसं वाढेल या दृष्टिकोनातून जेव्हा आपण भावना ठेवतो तेव्हा त्याला आपण म्हणतो की उपरवाले की लाठी में आवाज नाही रहती. मी आता आल्याला बोर्ड पाहिला, आमच्या बापूंनी लावला, मलाही वाईट वाटलं की बापूंची संधी हुकली. मी बापूंनाच तिकीट देणार होतो, पण आता काय पर्याय नाही राहिला. काय मला माझ्या मनात बापू होते, काल रात्री माझ्या स्वप्नात ते आले, ते मी स्पष्टीकरण देणार नाही छोटे की मोठे.
पण बापू माझ्या मनात होते की बापूला यावेळेस आपण संधी द्यायची. छोटे का मोठे हा चर्चेचा भाग आहे,
न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.
ते खुलासा आपण.